नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. इथे तुम्हाला रोज नवनवीन कथांचा आनंद घेण्यास मिळेल. तर चला कथेला सुरुवात करूया. शहरातल्या हलक्याशा गारव्यात एक मंद साज उतरली होती. मानव नुकताच ऑफिसमधून परतला होता. त्याचा दिवस थोडा थकवणारा होता, पण आज मनात काही वेगळंच हलणं होतं. कारण त्याच्या घरी आली होती त्याची लहानपणीची ओळख, मामीची मुलगी अंकिता. अनेक वर्षांनी ती त्याच्या घरी राहायला आली होती. MAच्या परीक्षेसाठी शहरात कोचिंगसाठी. सध्या ती मामीच्या नातेवाईकाकडे म्हणजे मानवच्याच घरात काही महिने राहणार होती. अंकिता आता एकदम बदललेली होती. आधीची ती गावाकडची साधी मुलगी आता एक आकर्षक, आत्मविश्वासू आणि हळूवार वळणाची तरुणी झाली होती. तिचं बोलणं, चालणं आणि साडी नेसण्याची पद्धतसुद्धा मोहक होती. तिच्या नजरेत कधी मिश्किल खट्याळपणा असे, तर कधी काहीसं निमूट गूढ शांतपणाही. पहिल्या दिवशीच ती आली तेव्हा थकलेली होती. अंगावर गोड वासाची झुळूक सोडणारी तिची ओलसर केसांची बट तिच्या गळ्यावर विसावली होती. ती हसत म्हणाली, "अरे मानव दादा, किती मोठा झालास, ओळखलं नाहीस मला?" मानवने हसून तिचं सामान घेतलं. तिच्या स्पर्शातूनच काहीतरी शहारा त्याच्या अंगातून गेला. "तूच लहान अंकिता ना? पण आता पाहतोय तर फार वेगळी झाली आहेस." "वेळ आणि अनुभव आपल्याला घडवतात," ती हळूच म्हणाली आणि आत गेली. तिच्या चालण्यातल्या सौंदर्याचं मोहक चक्रव्यूह मानवच्या मनात घोंघावत राहिलं.
संध्याकाळी ती चहा करत होती. तिच्या पाठीवरून केस बाजूला झालेले होते आणि तिचा ब्लाऊज किंचित उघडलेला होता. तिच्या मानेवरच्या सौम्य रेषा, तिची लवचिक हालचाल मानवला त्या क्षणाने अडकवलं. तो मागेच थांबला आणि काही क्षण न बोलता पाहत राहिला. जेवणाच्या वेळी फक्त दोघंच होते. आई बाबा बाहेरगावी गेले होते. अंकिताने विचारलं, तुला असं वाटतं का की मी फार बदलली आहे? मानवने तिच्या नजरेत पाहून उत्तर दिलं, बदल मोहित करणारे आहेत, फार काही सांगणारे. ती थोडीशी लाजली, पण तिच्या नजरेत एक खुलं निमंत्रण होतं. नजरेतूनच ती बोलत होती. एका दिवशी दुपारी घरात फक्त ते दोघंच होते. लाईट गेला. अंकिता हलकेच त्याचा हात धरते आणि म्हणाली, अंधारात हृदय जास्त ऐकू येतं. तुला ऐकू येतंय का? मानव तिच्या जवळ सरकतो. तिचा हात अलगद स्पर्शतो. तिचे श्वास तिच्या गालावर उष्णतेची जाणीव करून देतात. दोघांच्या चेहऱ्यात केवळ काही इंचांचं अंतर. तो तिच्या गालावर हलकासा स्पर्श करतो. ती डोळे मिटून बसते. श्वासांची गती वाढलेली. मानव हळूच तिच्या मानेवर ओठ ठेवतो. तिच्या शरीराचा थरार त्याच्या मनाला व्यापून टाकतो. ती त्याच्या छातीवर विसावते. क्षणभर जग थांबल्यासारखं वाटतं. एका पावसाच्या संध्याकाळी ती पूर्ण भिजलेली घरी आली. तिचं अंगावरचं ओढणं अंगाला चिकटलं होतं. शरीराचे वळण स्पष्ट दिसत होते. तिच्या ओठांवर एक ओलसर हसू. पाऊस लागलाय, पण गंमत वाटली. मानवचा गळा कोरडा पडतो.
ती कपडे बदलायला जाते, पण मग दरवाजातून तिचा आवाज येतो, "मानव, टावेल दे ना." त्याच्या हातात टावेल असतो, पण मनात वादळ. तिचा हात बाहेर येतो. त्याचे बोट तिच्या बोटांना स्पर्शतात. थरथर त्यांच्या देहातून सरकते. त्या रात्री वाईनचे दोन घोट घेतले जातात. गप्पा, नजरा आणि हळूहळू वाढणारी ओढ. अंकिता त्याच्या जवळ येते. त्याच्या कानात कुजबुजते, "कधी कधी वाटतं, हे सर्व काही खरं आहे का?" मानव तिच्या कमरेवर हात ठेवतो. "हे क्षण अधिक खरे आहेत. इतर सगळं फक्त काळजी आहे." ती त्याच्यावर विसावते. ओठांवर ओठ टेकतात. श्वास गरम होतो. ओढणी सैल होते. तिचे मऊपण, उबदारपण आणि थरथरत शरीर त्याच्या अंगाला स्पर्श करतं. तो तिच्या पाठीवरून अलगद हात फिरवतो. ती ओठांनी त्याच्या गळ्यावर स्पर्श करते. एकमेकांमध्ये विरघळून जातात ते दोघं. ती रात्र उत्कट, वासनिक आणि प्रेमाच्या पूर्णतेनं भरलेली होती. देह स्पर्शातून बोलत होते. त्यांच्या शरीरांनी एकमेकांची भाषा समजून घेतली. पण दुसऱ्या दिवशी ती गावी जाण्याची तयारी करत होती. तिच्या डोळ्यात भावनांची जाणीव होती. ती म्हणाली, "कधी कधी जे घडतं ते फक्त शरीरापुरतं नाही, ते मनात खोलवर रुजतं." मानव काहीच बोलू शकला नाही. ती निघून गेली. मागे राहिल्या फक्त स्पर्शांच्या उत्कट सावल्या. ती गेल्यानंतर महिनाभर उलटला. मानव तिच्या आठवणीत हरवलेला होता. तिच्या चहा करणाऱ्या हालचाली, केसांचा सुगंध, स्पर्शाची ऊब, सारं आठवत होतं. तो तिचे मेसेजेस बघत असे, पण ती कुठेच ऑनलाईन नव्हती. एक सकाळ अचानक दरवाजावरची बेल वाजली.
तो दार उघडतो आणि समोर ती अंकिता, अगदी तशीच, पण डोळ्यात आता ओढ आणि काहीसं अधीर प्रेम. दोघांचं काही क्षण न बोलता एकमेकांकडे पाहणं सुरू राहतं. मग ती पटकन पुढे येते आणि त्याच्या छातीवर डोकं ठेवते. "माफ कर, पण मी विसरू शकले नाही," ती म्हणते. मानवच्या हातांनी तिच्या कमरेभोवती घट्ट मिठी घेतली. ओठांवर पुन्हा एकदा पहिला स्पर्श, पण यावेळी जास्त खोल, उत्कट आणि प्रेमळ. त्या दिवशी त्यांचं सगळं जग पुन्हा सुरू झालं. देह आणि मन दोन्ही परत एकमेकांत मिसळले. हा केवळ वासनेचा प्रवास नव्हता, तो प्रेमाच्या स्पर्शांनी अधिक समृद्ध झालेला होता. मित्रांनो, आजची कथा आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. सोबतच आपल्या चॅनलवर जे कोणी नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.